डहाणू नगर परिषद हद्दीतील रामवाडी ताजीनगर परिसरात दोन दिवसांपूर्वी भटक्या कुत्र्याने चार जणांवर हल्ला करून त्यांना जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत दादीनगर येथील रहिवासी वंदना लोहार यांच्यासह एका वृद्ध महिलेस गंभीर दुखापत झाली असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ एकत्र येत कुत्र्याला हुसकावून लावले. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. हल्ल्याचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून या गंभीर घटनेची नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने लक्ष घालण्याची मागणी केली आहे. या गंभीर घटनेकडे शासनाने तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. शहरात सध्या भटक्या कुत्र्यांची झुंडी मोठ्या प्रमाणावर फिरताना दिसत आहे. यापैकी काही कुत्रे रेबीजग्रस्त असल्याचा संशय व्यक्त होत असून नागरिकांवर वारंवार हल्ले होत आहेत. मात्र नगर परिषदेकडून अद्याप या संदर्भात कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. नागरिकांनी भटक्या कुत्र्यांची वैद्यकीय तपासणी, लसीकरण, नसबंदी आणि त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याची तातडीची मागणी केली आहे. विशेष लहान मुले आणि वृद्धांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. palghar जिल्ह्यामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आपल्याला दिवसेंदिवस अशा कानावरती बातम्या ऐकतच आहेत. ह्या ठिकाणी ह्या गावामध्ये भटक्या कुत्र्यांनी ह्या व्यक्तीवर किंवा लहान मुलांवर हल्ला केला आहे. अशा घटना नेहमीच आपल्याला ऐकू येत असतात. शासनाने ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि अशा कुत्र्यांची नीट त्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत.